नमस्कार. कवी ना. धो. महानोर यांचा आज द्वितीय स्मृतिदिन. निसर्गाशी मैत्री असणारा हा कवी. आज मैत्र दिनाला त्यांच्या काही कविता ऐकूया. घन ओथंबून येती बनात राघू भिरती, घन ओथंबून येती बनात राघू भिरती, पंखावरती सर ओघळती झाडातून झडझडती, घन ओथंबून येती. घन ओथंबून झरती नदीस सागर भरती, डोंगर लाटा वेढीत वाटा वेढीत मजला नेती, घन ओथंबून झरती. घन ओथंबून आले पिकात केसर ओले, आडोशाला जरा बाजूला साजण छैल छबीला, घन होऊन बिलगला, घन होऊन बिलगला. कुठे पावसाळी झाड पाऊस गारवा, पारोशा दुपारी थोडा हवेत ताजवा. बगळ्यांचा थवा माळ ओळून पंखांची, तळ्यातल्या मेघुटांचे थेंब थेंब वेची. पाण्यातल्या झाडांवर तरंग थेंबांचे, सावल्यांचे पंख ओल्या हळदी उन्हाचे. पारोशा दुपारी तळे एकांताच्या पारी, घुटमळे पायवाट गर्दीत झांबरी. बगळ्यांचा थवा गेला उडून रानात, तळ्याकाठी थेंबाथेंबी झाडांच्या पानात. फाल्गुनाचे पळस ओल्या रक्त झडलेल्या फुलांचे, फाल्गुनाचे पळस ओल्या रक्त झडलेल्या फुलांचे, फाटक्या काळ्या भुईला जहर उससेल्या उन्हाचे. फाटक्या काळ्या भुईला जहर उसलेल्या उन्हाचे. हे जिणे वर्षानुवर्षी काजळी काळी पिकाला, हे जिणे वर्षानुवर्षी काजळी काळी पिकाला, पापण्यांच्या का तळाशी खोल विझला पावसाळा. जरा आसमान झुकले स्वर मेंदीत भिजले, जरा आसमान झुकले स्वर मेंदीत भिजले, ऊसमळ्याच्या गर्दीत डोळे पाऊल चुकले.
अशी लखाखली बोर, अंगभर चंद्रकोर. अशी लखाखली बोर, अंगभर चंद्रकोर. ऊसमळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर. आपणही निसर्गाशी मैत्री करूया. सर्वांना मैत्र दिनाच्या मनापासून शुभेच्छा.